नमस्कार मंडळी, सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आ- आता सध्या महाराष्ट्रामध्ये इवन संपूर्ण भारतात खूप जल्लोषात लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जात आहे त्याच एनर्जीने अमेरिकेतसुद्धा साजरा होतो बरं का. आम्ही दरवर्षी गणेशोत्सव खूप छान पद्धतीने साजरा करतो, पण ह्या वर्षीचा गणपती आमच्यासाठी खूप खास होता, कारण की नुकतंच आम्ही स्वतःचं घर घेतलं आहे ते आणि नवीन घरामध्ये आमचा हा पहिलाच गणपती होता. सो जसं दरवर्षी आम्ही इथे महाराष्ट्रीयन, नॉन महाराष्ट्रीयनसुद्धा फ्रेंड्स आहेत आणि प्रत्येकजण गणपती बसवतो घरामध्ये असं नाही, तर आम्ही दरवर्षी फ्रेंड्सला इन्व्हाइट करतो दर्शनासाठी आणि मल्टिपल इन्व्हिटेशन्स असतात, त्यामुळे टाईम नसतो थांबायला. सो आम्ही ह्या वर्षी विचार केला की टू गो बॉक्स रेडी करावे यायचं प्रसादासाठी आणि ह्या म हे तयार करण्यासाठी मला माझी फ्रेंड ॲज अ फॅमिलीसारखी आहे, आम्ही खूप वर्षापासून एकत्र असतो, तर ती माझ्यासाठी मदतीसाठी आली मॉर्निंगपासून आणि आमचं सकाळपासून प्रिपरेशन चालू होतं फूडचं. इवन माझा नवरा पण ह्यामध्ये खूप मला हेल्प करतो. इवन कुठलाही कार्यक्रम काहीही असो, आम्ही एकदम टीम वर्कने सगळं साजरं करतो. तर ऑलमोस्ट इव्हिनिंगपर्यंत आमचं सगळं तयार करून झालेलं होतं आणि गेस्ट आता थोड्या वेळात स्टार्ट होणार होते. तर हे अशा पद्धतीने आम्ही घराची थोडी सजावट, गणपतीचं डेकोरेशन, फूड प्रिपरेशन करून आम्ही स्वतः सगळं छान पद्धतीने तयार होऊन गेस्टची वाट बघत होतो. आता थोड्याच वेळात आता गेस्ट स्टार्ट होणार होते. मग सगळे एकत्र मिळून आम्ही आरती करतो, त्याच्यानंतर छान दर्शन वगैरे होतात आणि सगळे फ्रेंड्स वगैरे येऊन आणि हेच निमित्त असतं की एकमेकांना भेटणं होतं, गप्पा होत्यात. आणि ह्या वर्षीची अजून एक विशेष गोष्ट म्हणजे माझ्या फ्रेंड्सचे आईवडील आलेले होते कोकणामधून. तसं सहसा आमचं कधी कोकणचा गणपती पाहण्याचा प्रसंग आला नाही आणि ह्यावर्षी पॅरेंट्स त्यांचे आलेले होते कोकणहून आणि कोकणमध्ये ज्या पद्धतीने भजन, कीर्तन आणि आरती म्हटली जाते त्यांनी आम्हाला ते म्हणून दाखवलं आणि आम्हालाही ते ऐकायला खूप छान वाटलं, कारण आमच्यासाठी खूप नवीन गोष्ट होती ती. आणि सर्व कार्यक्रम आटोपल्यानंतर आम्ही रात्री बारा एकपर्यंत छान गणपतीची गाणी वगैरे म्हणतो आणि अशा पद्धतीने आम्ही गणेशोत्सव साजरा करतो.
गणपती बाप्पा.
उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. म्हणती विठ्ठल रखुमाबाई, आहेस उभा तू भीमातीरी, आलो पहावया पंढरी. दैवत माझे म्हणून आलो, आलो तुला भेटाया. पांडुरंगा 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 पांडुरंगा, कारयाठवी माया माया, दैवत माझे म्हणून आलो, आलो तुला भेटाया. दैवत माझे म्हणून आलो, आलो तुला भेटाया.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.